पंढरीची वारी जयाचिये कुळीं, त्याची पायधूळ लागो मज. करवीर तालुक्यातील नंदवाळ म्हणजे प्रतिपंढरपूर येथे आषाढी एकादशी यात्रेची तयारी पूर्ण झाली आहे. रविवारी होणाऱ्या या भव्य यात्रेसाठी प्रशासन सज्ज असून लाखो भाविक विठ्ठल नामस्मरणात सहभागी होणार आहेत. नंदवाळ गावची महती अशी सांगितली जाते की, येथे विठोबा काही काळ वास्तव्य करत असतो, म्हणूनच या ठिकाणाला पंढरपूरप्रमाणेच भक्तिमय स्थान मानलं जाते. आज सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रशासन, ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी आणि पोलीस यंत्रणा यांच्यातर्फे पार्किंगमधून दर्शन व्यवस्थेपर्यंत सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. पहाटे 2:20 शासकीय पूजा व अभिषेक प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्या हस्ते पार पडणार असून दिवसभर मंदिर दर्शनासाठी खुले राहणार आहे. पोलीस बंदोबस्ताची विशेष योजना तयार करण्यात आली आहे. वाहतुकीसाठी कोल्हापूर भोगावती मार्ग बंद ठेवण्यात आला असून कळविण्यात आलेला मार्ग म्हणजे नवीन वाशी नाका. चारचाकी वाहनांसाठी पार्किंग खत कारखाना शेजारी, तर दोन चाकी वाहनांसाठी जागोजागी विशेष व्यवस्था. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख यांनी सांगितले की, या आषाढी एकादशीला लाखो भाविक दर्शनासाठी नंदवाळ येथे उपस्थित राहतील. भाविकांना योग्यरित्या दर्शन मिळावे यासाठी सर्व यंत्रणा सज्ज आहे.
पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शेख. दर सालाप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशी कार्यक्रम नंदवाळ नंदग्राम म्हणजेच प्रतिपंढरपूर या ठिकाणी पार पडत आहे. दिनांक 6 तारखेला पोलीस प्रशासन व प्रशासन यांची सर्व तयारी झालेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता सरांनी या संदर्भात प्रत्येक बारकावे बघून बंदोबस्तची आखणी केलेली आहे. योग्य प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी, दर्शनासाठी येणाऱ्या माऊलींसाठी पोलिसांचे निर्देश एक व्हिडिओ मार्फतीने बनवलेले आहेत. रस्त्याचे डायव्हर्शन करण्यासाठी एक जाहीरनामा कोल्हापूर पोलीसकडनं काढण्यात आलेला आहे. इस्पुर्ली पोलीस स्टेशनकडून तसेच कोल्हापूर पोलीस दलाकडून योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं योग्य प्रमाणे दर्शन होईल, त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही, यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळपास 4 ते 5 लाख भाविकांसाठी 1 किलोमीटरची दर्शन रांग आखण्यात आली असून सर्व नियोजन नेटकेपणाने पार पडत आहे. ही यात्रा केवळ भक्तीचा उत्सव नसून लोकशक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम आहे. नंदवाळमध्ये प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी विठ्ठल नामाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर आणि भक्तांच्या ओढीचा महापूर अनुभवायला मिळणार आहे. धन्यवाद. विठ्ठल नामाचा गजर करत रहा आणि आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.